हाय हॅलो नमस्कार, परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बॅक पार्ट स्टिचिंग पाहणार आहोत. व्हिडिओला स्किप न करता पूर्ण पहा. अशा पद्धतीने मेन फॅब्रिक आणि अस्तर दोन्हीही मी पिना लावून जोडून घेतलेले आहे. अर्ध्या इंचाची शिलाई मार्जिन घेऊन गळ्याच्या बाजूने गोल अशी एक टीप मारून घेणार आहे. अशा पद्धतीने अर्ध्या इंचाची शिलाई मार्जिन घेऊन एक टीप मारून घेतलेली आहे. हे आता आपण कटिंग करून घेऊ. गळ्याचा आकार कटिंग करून गळ्याला छोटे छोटे कट्स लावून घेतलेले आहे. कमरेच्या बाजूलाही एक टीप मारून घेऊ. कमरेलाही एक टीप मारून खालचा एक्स्ट्रा कापड आपण कापून घेऊ. हलकासा कापून व्यवस्थित करून घ्यायचं. अशा पद्धतीने ब्लाउज बॅक पार्ट पलटून घेऊ. गळ्याला एक दाब शिलाई, प्रेस शिलाई आपण इथून एकदम काठावरती देऊन घेऊया. अशा पद्धतीने गळ्याला प्रेस शिलाई मारून घेतलेली आहे आणि कमरेलाही खाली इथून एक दाब शिलाई मी मारून घेतली आहे. ब्लाऊज पलटी केल्यामुळे जास्त पट्ट्या लावायची गरज पडत नाही. अस्तर मेन फॅब्रिकला पूर्ण आपण आता जोडून घेऊन एक्स्ट्रा कापड कटिंग करून घेणार आहोत.
अशा पद्धतीने पूर्ण अस्तर जोडून चारी बाजूनी शिलाई मारून पूर्ण अस्तर जोडून घेतले आहे. कमरेचे डाच मी इथे देऊन घेतले आहे. इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायची खाली आणि वरती ब्लाऊजच्या डाचाप्रमाणे. आपल्या ब्लाऊजचे जेही बॅक साईडचे डाच आले असेल त्या उंचीप्रमाणे इथे डाच मारून घ्यायचे. अशा पद्धतीने बॅक पार्ट आपला तयार झालेला आहे. या ब्लाऊजचे बॅक साईडला हुक लूक आहे. बॅक पार्टचा बरोबर सेंटर काढून इथून मधून कट करून आपल्याला हुक लूक पट्टी लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने दोन दोन इंचाच्या मी पट्ट्या कट करून घेतलेल्या आहे. या पट्टीला एका बाजूने थोडेसे दुमडून मी एक टीप मारून घेणार आहे. अशा पद्धतीने पलटी करून खालच्या बाजूला या पट्टीला असे फोल्ड करून इथून पाव इंचाची शिलाई मार्जिन घेऊन एक टीप आपल्याला मारून घ्यायची आहे. एक्स्ट्रा पट्टी आपल्याला कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आणखी इथून एक ही पट्टी अशी दुमडून अशी एक शिलाई आणखी इथून मारून घ्यायची आहे.
ही पट्टी अशा पद्धतीने आपण फोल्ड करून घेऊ. अशा पद्धतीने फोल्ड करून इथून मधून एक शिलाई आपल्याला देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही आयची पट्टी आपली तयार झाली आहे. इथे मी झिगझॅग अशी आय मशीनच्या सहाय्याने देऊन घेतली आहे, तुम्ही पाहू शकता. याही भागाला अशा पद्धतीने फोल्ड करून वरच्या बाजूने पाऊण इंचाची शिलाई मार्जिन घेऊन सरळ एक टीप मारून घ्यायची. सरळ एक टीप देऊन घेतली. त्यानंतर अशी ही पट्टी पलटवून इथून मधून एक दाब शिलाई आपल्याला देऊन घ्यायची आहे. मग ही पट्टी आतल्या बाजूने फोल्ड करून इथून काठावरून एक शिलाई आपल्याला मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आय आणि हुकची पट्टी आपली तयार झालेली आहे. याही बाजूने एक शिलाई ठेवून मी ही पट्टी लावून घेतली आहे. हा बॅक पार्ट आपला कंप्लीट झाला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. Thanks for watching video.